श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेतोय मकर राशीच्या जातकांना संपूर्ण फेब्रुवारी महिना कसा राहणार आहे. लग्नस्थानापासून माहिती सुरुवात करूयात. लग्नस्थान काय दर्शवतं? तुमचा आत्मविश्वास, याचबरोबर तुमच्या कामातील सुनियोजन, मीटिंग्स प्लॅन करणं, या सगळ्या गोष्टी आपण लग्नस्थानावरनं पाहतो. लग्नस्थानाचे अधिपती शनी महाराज आहेत, ज्यांचं गोचर धनात्न होतंय. त्यामुळे या संपूर्ण महिनाभरमध्ये तुम्हाला बारा तारखेनंतरचा कालावधी अतिशय शुभ आहे मीटिंग्स प्लॅन करण्यासाठी. एखादं ॲग्रीमेंट करायचं आहे, नक्कीच तुम्ही बारा तारखेनंतर करा, त्याच्यामध्ये उत्तम यश मिळेल. याचबरोबर तुम्हाला आत्मविश्वासाच्या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्तम आहे. राशी कुंडलीतील धनस्थानाकडे जाऊयात. दुसऱ्या घरावरून आपण कुटुंबाचं सौख्य आणि गुंतवणुकी पाहतो. या दोन्ही दृष्टीने विचार केला तर हा महिना कुटुंबाचं सौख्य प्राप्त करून देणारा, स्थिरता निर्माण करून देणारा, पैशाचं योग्य ठिकाणी सुनियोजन लावून देणारा अशा उत्तम प्रकारचा आहे. तुम्ही सध्या साडेसातीतनं जाताय, अगदी अल्प प्रमाणात एक महिन्यासाठी तुम्हाला साडेसाती राहिलेली आहे. फेब्रुवारी आणि मार्च मध्ये तीस तारखेला तुम्हाला साडेसाती पूर्ण संपुष्टात येईल. तुम्ही साडेसातीतनं बाहेर पडणार आहात. साडेसातीने तुम्हाला बरंचसं काही शिकवलं, बऱ्याचशा अडचणी दिल्या, बरेचसे काही अनुभव दिले. साडेसाती आता जाताना तुम्हाला काहीतरी सुंदरसं नियोजित कार्य संपन्न करून देऊ शकते. त्याची सुरुवात या महिन्यापासून होत आहे असं म्हणायला अजिबात हरकत नाही. त्यामुळे तुम्ही तुमचं काम अगदी योग्य पद्धतीने आणि चोख करा. शनी महाराज तुम्हाला भरभरून दिल्याशिवाय राहणार नाही. तृतीय स्थानाकडे जाऊया. तिसऱ्या घरावरून आपण भावंडांचं सौख्य, छोट्याखानी प्रवासाचे योग आणि कीर्ती प्रसिद्धी पाहतो. या ठिकाणी येते मीन रास, गुरुदेवतेची रास आणि गुरुदेवतेचं गोचर शुक्रदेवतेच्या राशीतनं होत आहे आणि शुक्रदेव या मीन राशीतनं राहुयुक्त गोचर करतायत. अतिशय उत्तम आणि एक तुम्हाला सकारात्मक बदल करून देणारा, परिवर्तन घडवणारा योग या ठिकाणी होत आहे. शुक्र राहूंचा विषयोग जरी होत असला तरी तुमच्यासाठी तो अतिशय खास राहणार आहे. तो म्हणजे काय? तुमच्या स्वभावामध्ये परिवर्तन, कामामधील एकाग्रता वाढवणं, कामामध्ये तुम्हाला ऍक्टिव्ह करणं, तुमचं स्वतःचं प्रेझेंटेशन उत्तमरित्या तुम्ही देऊ शकणार आहात या महिन्यामध्ये आणि त्या माध्यमातून तुम्ही नावलौकिक प्राप्त करून घेऊ शकणार आहात. म्हणजेच कीर्ती प्रसिद्धीच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. तुम्ही युट्यूबर आहात किंवा मीडिया क्षेत्राशी रिलेटेड कुठलंही काम तुमचं आहे किंवा तुम्ही बँक क्षेत्रामध्ये कामाला आहात, तुमच्या सगळ्यांसाठी सांगू इच्छिते हा महिना अतिशय उत्साह निर्माण करून देणार आहे. शुक्रदेव जेव्हा मीनेतनं गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला आत्मविश्वास आणि उत्साह या दोन्ही गोष्टी भरभरून देत असतात. त्यामुळे याचा लाभ तुम्हाला घ्यायचा आहे. भावंडांचं सौख्य उत्तम मिळेल. या महिन्यात प्रवास घडतील. प्रवासामध्ये थोड्याशा पोटाच्या तक्रारी निर्माण होऊ शकतात. पाय पावलं दुखणं, पोटांना गोळे येणं या काही समस्या तुम्हाला जाणवू शकतात. त्यासाठी विशेष फळ हे तुम्हाला मिळू नये म्हणून तुम्ही या महिनाभरामध्ये कोणती उपासना करायची आरोग्य वृद्धिंगत होण्यासाठी ते आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. याचबरोबर आपण आता चतुर्थ स्थानाकडे जाऊयात. चौथ्या घरावरनं वाहन वास्तूचं सौख्य पाहतो. या ठिकाणी मेष रास आहे, हर्षलदेव या ठिकाणावरनं गोचर करतायत. हर्षलदेव जेव्हा चतुर्थात येतात ना त्यावेळेस तुम्हाला विशेष वाहन वास्तूचं सौख्य प्राप्त करून घ्यावं अशी जिज्ञासा निर्माण करून देतात आणि त्यामध्ये यश सुद्धा संपन्न करून देतात. या ठिकाणचे अधिपती मंगळदेव आहेत, ज्यांचं गोचर षष्ठात न होत आहे. मंगळदेव तुम्हाला मोकळी जागा खरेदी करून देण्यासाठी उत्तम स्थिती दर्शवते. याचबरोबर ज्यांना रिसेलची वास्तू घ्यायची आहे तुम्हाला नक्कीच या महिन्यात योग येऊ शकतात, तुम्ही प्रयत्न करू शकता. हे झालं ज्यांच्या ज्यांना वास्तू खरेदी करायची त्यांच्यासाठी. ज्यांची वास्तू आहे, तुम्ही रेंटने राहताय किंवा स्वतःची वास्तू आहे, तुमच्यासाठी वास्तूचं सौख्य मिळणं तितकंच गरजेचं आहे. त्या दृष्टीने विचार केला तर नक्कीच तुम्हाला या महिन्यामध्ये संमिश्र फळ प्राप्त होणार आहे. काही अंशी वाहन वास्तू संदर्भातील कामे निघणार आहे. थोडीशी तुम्हाला यासाठी उपासनेची जोड द्यायची आहे, कोणती ती आपण व्हिडिओच्या शेवटी पाहू. पंचमाकडे जाऊयात. पाचव्या घरावर आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. या ठिकाणी शुक्रदेवतेची रास येते आणि शुक्राचं गोचर उत्तम स्थितीमध्ये आहे, त्यामुळे प्रणयाचे संकेत उत्तम आहेत. जुळवून घ्याल, जास्तीत जास्त गाठीभेटी होतील आणि या माध्यमातून तुम्ही एकमेकांना वेळ देऊ शकणार आहात. पंचम स्थानावरून आपण शिक्षणाचे योग पाहतो. शिक्षणाच्या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्तम आहे. कलात्मक कोर्सेसमध्ये यश लाभ प्राप्त होईल, योग येतील, नवीन काही शिकण्याचे योग येतील, त्या माध्यमातून सुद्धा उत्तम योग आहेत. अभ्यास सखोल कसा होईल याच्याकडे कल देण्यासाठी तुमचा प्रयत्न या महिन्यात राहणार आहे. कॉमर्स, सायन्स किंवा आर्ट्स आणि शिक्षण घेणाऱ्या वर्गाला मी सांगू इच्छिते, तुमचं शिक्षण अतिशय उत्तम या महिन्यात होऊ शकतं. राशी कुंडलीतील पंचमावरून आपण संतती सौख्य सुद्धा पाहतो. या महिन्यात संतती सौख्य सुद्धा भरभरून मिळणार आहे. संततीसाठी प्लॅनिंग करायचंय तर तुमच्यासाठी सांगू इच्छिते, तुम्हाला सध्या स्थितीमध्ये गुरुदेवतेचं बळ आहे, त्यामुळे प्रयत्न करू शकता. यासाठी तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घ्या. दोघाही दाम्पत्यांची जन्मलग्न कुंडली तपासून घेऊन तुम्ही जर प्लॅनिंग केलं तर निश्चित तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत. त्यासाठीचे तुम्हाला विशेष माहिती हवी असेल त्यासाठी मी माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. षष्ठ स्थानाकडे जाऊया. षष्ठ स्थानात असणारी बुधदेवतेची रास आणि बुधदेवतेचं गोचर द्वितीयातनं होतंय, त्यामुळे बुधदेव तुम्हाला शत्रुपीडा, शत्रू त्रास निर्माण करून देणार नाहीत. उत्तम स्थिती आहे, कारण बुधदेव हे त्यांच्या मित्रराशीतनं गोचर करतायत. निश्चित तुम्हाला कोणत्याही प्रकारचा ताणतणाव निर्माण करून देणार नाहीत. शत्रुपीडा किंवा आरोग्याच्या तक्रारी या महिन्यात फार मोठ्या प्रमाणात नाहीत. किरकोळ प्रमाणात तब्येतीच्या तक्रारी, पोट बिघडणे या काही तक्रारी होऊ शकतात. त्यासाठीची उपासना आपण पाहणारच आहोत. राशी कुंडलीतील सप्तम स्थानाकडे जाऊया. जोडीदाराचं सौख्य दर्शनाचं सातवं घर आहे. या ठिकाणी राहुदेवांची येते दृष्टी पंचम, त्यामुळे पाचव्या दृष्टीने राहुदेव जेव्हा पाहतात त्यावेळेस थोडंसं संभ्रम निर्माण करून देतात. एखाद्या विषयाला ताणणं, विषय वाढवणं किंवा तो विषय टोकापर्यंत घेऊन जाणं असे काहीसे प्रसंग उभे करतात.
यातनं तुम्हाला जावं लागू शकतं. म्हणून निश्चित तुम्ही या महिन्याभरामध्ये जास्तीत जास्त कुठलाही विषय ताणणार नाही, विषयाला जास्त मोठ्या प्रमाणात स्वरूप निर्माण होणार नाही याची काळजी घेतली तर निश्चित हा महिना उत्तम राहू शकतो. यासाठी उपासना करायची ती म्हणजे मारुती स्तोत्र वाचनात ठेवायचं आहे, म्हणजे मोठ्या प्रमाणातील हे कुयोग येणार नाहीत. याचबरोबर भागीदारीचे व्यवसाय तुमचे सुरू असतील तर पार्टनर सोबत सुद्धा विचारांची देवाणघेवाण करताय किंवा आर्थिक निर्णय घेताय यामध्ये सुद्धा विचारांची तफावत होऊ शकते. यासाठी मारुती स्तोत्र तुम्हाला नक्कीच मदत करू शकेल तुम्हाला या सगळ्या निर्णय घेण्यासाठी. वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने हा महिना संमिश्रच म्हणता येईल. कुंडलीतील नवव्या घराकडे जाऊयात. भाग्योदय आणि त्याचबरोबर परमार्थिक प्रगती आपण नवव्या घरावरनं पाहतो. या ठिकाणी केतुदेव आहेत. उपासनेमध्ये वाढ होऊ शकते. मारुती स्तोत्र पठणात ठेवा म्हणजे तुमची साडेसातीचा दोष सुद्धा कमी होईल. आध्यात्मिक उपासनेकडे तुमचा कल राहू शकतो. याबरोबरच नोकरीची संधी सुद्धा तुम्हाला या महिन्यात उत्तमरित्या मिळू शकते. हा महिना तुम्हाला नोकरी प्राप्त करून देण्यासाठी तुम्ही तुमचा व्यवसाय डेव्हलप करणं किंवा नोकरीची संधी प्राप्त करून घेणं असे शुभ संकेत आहेत. राशी कुंडलीतील दहाव्या घराकडे जाऊया. दहाव्या घरामध्ये तूळ रास आहे. शुक्र देवतेची रास आणि शुक्रांचं गोचर हे उच्च राशीतनं होत आहे. त्यामुळे शुक्रदेव तुम्हाला व्यवसाय वाढवतील. तुमचा सौंदर्य प्रसाधना संदर्भातील व्यवसाय आहे, लेडीज गार्मेंट संदर्भातील व्यवसाय आहे, कागद कापड स्टेशनरी संदर्भातील व्यावसायिक वर्ग, परफ्यूम संदर्भातील व्यावसायिक वर्ग, याचबरोबर मॉल असतील तुमचे, तर या सगळ्यांना सांगू इच्छिते तुम्हा सर्वांसाठी अतिशय शुभ संकेत या महिन्यात आहेत. सोने चांदीचे व्यापारी वर्ग यांना सुद्धा सुखावणारी स्थिती या महिन्यात दिसून येणार आहे. याचबरोबर खरेदी विक्रीचे व्यावसायिक वर्ग यांच्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी हा महिना आहे. लाभाची स्थिती तुम्हाला या महिन्यात संमिश्र राहू शकते बारा तारखेपर्यंत, तदनंतर मात्र लाभस्थिती सुद्धा उत्तम आहे. खर्चावरचं नियंत्रण कसं होईल याकडे तुम्हाला कल द्यायचा आहे. या महिन्यात खर्चाचे योग जास्त मोठ्या प्रमाणात आहे. कॉस्मेटिक किंवा कपडे खरेदीकडे तुमचा जास्त कल राहू शकतो आणि त्या माध्यमातून खर्च होऊ शकतो. तर या खर्चावरती आळा कसा बसेल याकडे तुम्हाला विशेष लक्ष द्यायचं आहे. आता आपण उपासनेकडे जाऊयात. सगळ्यात महत्त्वाचे संपूर्ण महिनाभर मारुती स्तोत्र पठण करणं, शुक्राचा विषयोग होतोय त्यामुळे पशुपक्ष्यांना अन्नदान करणं, या सगळ्या गोष्टी जर तुम्ही सांभाळल्यात तर निश्चित तुम्हाला हा संपूर्ण महिना उत्तम राहू शकतो. ज्यांना विवाह करायचा त्यांच्यासाठीचे योग पाहूयात. तुम्हाला सध्या स्थितीमध्ये पाचवा गुरु सुरू आहे. पाचवा गुरु विवाहासाठीचे शुभ संकेत आणतो. विवाहाचं कार्य संपन्नतेकडे घेऊन जातो. त्यामुळे पाचव्या गुरुमध्ये विवाहाचं कार्य निश्चित होऊ शकतं. त्यामुळे उत्तम योग त्यासाठी आहेत. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.